संत रुपलाल नगरमध्ये नाली बांधकाम निकृष्ट. जळगाव जामोद शहरातील वायलीवेस नजीक संत रुपलाल महाराज नगर परिसरातील नाली बांधकाम हे जवळपास मागील सात ते आठ महिन्यांपासून अत्यंत संथ गतीने सुरू असल्याने नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तसेच नव्याने सुरू असलेली नाली बांधकाम निकृष्ट दर्जाची असल्याची तक्रार नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाला या अगोदर सुद्धा दिलेली आहे. तसेच संबंधित बांधकामे त्वरित पूर्ण करण्यात यावी अशी मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत. नगरपालिका प्रशासनाने नागरिकांच्या समस्यांची त्वरित दखल न घेतल्यास लोकशाही मार्गाने उपोषण करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
संत रुपलाल नगर जळगाव जामोद इथे गेल्या काही सहा ते सात महिन्यापासून नालीचं बांधकाम करून ठेवलेलं आहे. एकदम निकृष्ट दर्जाचं काम चालू असून एक बी कोणी ना नगर परिषदचा कर्मचारी तसेच कोणीच काही नाही. एकदम नाली खोदून ठेवलेली आहे, खोदून ठेवलेली आहे. खाली तिच्यामध्ये पाच फूट रोडच्या अंदर गड्डा झालेला आहे, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. नालीचं एकदम निकृष्ट दर्जाचं काम चालू असून पुरी वाकडी तिकडी सरळ रोड असून पूर्ण वाकडी तिकडी निळी नाली नालीचं बांधकाम चालू असून कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही. कमीत कमी आम्ही नगर परिषदले दोन ते तीन तक्रारी करून सुद्धा एकही साहेब यासाठी येऊन पाहणार कोणीच नाही आहे. तरी नगर परिषद तसेच यानं याच्याकडे लक्ष द्यावं, नाही तर आम्ही संत संत रुपलाल नगरवासी सर्वचे सर्व उपोषणाचा इशारा देत आहे.
पाण्याचा.